नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज तारीख आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला सव्वीस जानेवारीपर्यंत आपल्या अकाउंटमध्ये पैसे जे आहेत ते जमा झालेले होते. लाडकी बहीण योजनेबाबत अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट्स आज आलेले आहे. बहिणींच्या खात्यामध्ये आज म्हणजेच एकवीस तारखेपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ते किती होणार आहे, कसे होणार आहे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर काही बहिणी बादसुद्धा झालेल्या आहेत आणि त्यांची यादी जी आहे तीसुद्धा आलेली आहे, तर ते सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. तर बघा, आजपासून पंधराशे रुपये खरोखररित्या सुरू झालेले आहे. काही महिलांना पैसेसुद्धा भेटलेले आहे. पण आता हे पैसे किती भेटलेत तर बघा, पंधराशे रुपये सध्या तरी पंधराशे रुपये आपल्या अकाउंटला जमा होणार आहेत. कारण काय की एप्रिलपासून तुम्हाला एकवीसशे रुपये जमा होणार आहे. प आत्ताचा जो महिना आहे फेब्रुवारी आणि मार्च या दोनही महिन्यांमध्ये तुम्हाला पंधराशे पंधराशे रुपये जमा होतील आणि त्याचबरोबर तुम्हाला एप्रिल महिन्यापासून आपल्याला एकवीसशे रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे. पण आज तर शुक्रवार आहे, उद्या शनिवार आहे आणि परवा दिवशी रविवार आहे, म्हणजे एकवीस, बावीस आणि तेवीस या तीन दिवसांमध्ये पैसे येतील, पैसे जमा होतील असं म्हटलं जातं. तरीसुद्धा आज पहिला दिवस आहे, आज शुक्रवार आहे, आजच्या दिवशी तर पैसे शंभर टक्के जमा होत आहे. बऱ्याच महिलांच्या कमेंट्स येत आहे, बऱ्याच महिलांना मेसेज येत आहे की पैसे जमा झालेले आहेत. पण आता डिसेंबर महिन्यापासून महिला ज्या आहेत त्यांना कटसुद्धा करण्यात येत आहे. महिलांचे अर्ज जे आहे ते सुद्धा बाद होत आहे. जेवढे अर्ज वाढत नाही त्यापेक्षा जास्त अर्ज जे आहे ते बाद होत आहे आणि त्याच्याचमुळे बऱ्याच महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते येणारसुद्धा नाही आहेत. तर अशा कोणत्या महिला आहे हे सुद्धा जाणून घेऊयात. पण नक्की तारखांचा काय गोंधळ आहे किंवा मग नक्की आज पैसे येणार, मग उद्या आणि परवा शनिवार आणि रविवार आहे तर पैसे येतील का? तर बघा, शनिवार रविवार असल्यामुळे कदाचित पैसे जे आहेत ते येणार नाही, पण सोमवारपासून पुन्हा हे पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. शनिवारी कदाचित हे पैसे जे आहे ते ऑनलाईन प्रोसिजर झालेली असेल तर शनिवारीसुद्धा हे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होऊ शकतात. पण जर तसं नसेल तर मग तुमचे पैसे जे आहेत तर ते एकवी सॉरी एकवीस तारखेला येतील, नाहीतर मग सोमवारच्या दिवशी म्हणजे चोवीस तारखेला येतील, पंचवीस तारखेला येतील. हा जो टप्पा आहे तर याच्यामध्ये शनिवार रविवार आल्यामुळे थोडासा गोंधळ होऊ शकतो. पण येते जे पाच सहा दिवस आहेत तर त्या दिवसांमध्ये आपले सर्वच लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. फेब्रुवारी महिना संपण्यासाठी अजून थोडेसे दिवस बाकी आहेत आणि ते संपण्याच्या आतच आपल्या सर्वच लाडक्या बहिणींना हे पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की सरकारने आम्हाला फसवलेलं आहे, सरकारने आमच्याकडून मतं मागितली आणि आता पैसे द्यायला नकार देत आहे. तर असं काही नाही आहे. सरकारने जेव्हा आपल्याला निकष दिले होते, काही अटी सांगितलेल्या होत्या, तर त्या अटींचं पालन करून जर आपण फॉर्म भरलेले असतील तर नक्कीच तुमचा फॉर्म कोणत्याही पद्धतीने रद्द होणार नाही.
बऱ्याच जणींचे फॉर्म जे आहे ते रद्द होत आहेत. याला कारण आहे बऱ्याच महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे, त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या पुढे आहे, त्याचबरोबर त्यांच्या घरामधील एखादी व्यक्ती आयकरदाता आहे, एखादी व्यक्ती जी आहे ती आयकर भरत आहे, त्याचबरोबर एखादी व्यक्ती शासकीय नोकरीमध्ये आहे, एखादी व्यक्ती आमदार खासदार अशा घरांमधून ज्या महिलांनी फॉर्म भरलेले असतील तर त्या महिलांचे फॉर्म शंभर टक्के रद्द होत आहे, ज्यांचं उत्पन्न दोन लाख चाळीस हजारांपर्यंत आहे. तर अशा महिलांना हे पैसे जे आहेत ते येत आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. ज्या महिला नियमांमध्ये बसत आहेत तर त्यांना शंभर टक्के या चार पाच दिवसांमध्ये फेब्रुवारीचा सुद्धा हप्ता जो आहे तो येणार आहे. जुलै महिन्यापासून ही योजना चालू झालेली आहे. जुलै महिन्यापासून प्रत्येक महिन्यामध्ये पंधराशे रुपये आपणाला येत आहे, पण बऱ्याच महिलांना डिसेंबर महिन्यापासून पैसे आलेले नाही किंवा काहींना फॉर्म भरल्यापासून एकही रुपया आलेला नाही. ते अटींमध्ये बसत आहे, फॉर्मसुद्धा अप्रूव्ह झालेला आहे, तरीसुद्धा पैसे आलेले नसतील तर अशा वेळी काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं तुम्ही बँकेत जायचं आहे आणि बँकेत जाऊन तुमचं नक्की काय झालेलं आहे, कारण बऱ्याच जणींचं अकाउंट जे आहे ते लिंक नाही आहे, आधार कार्ड जे आहे ते अकाउंटला लिंक नाही आहे आणि त्या कारणामुळे आपल्याला डी बी टी थ्रू जे पैसे येतात, आता सरकारकडून जे पैसे येतात ते आपल्या नावाने वगैरे आपल्याला ओळखलं जात नाही, तर आपल्या आधार कार्डने ओळखलं जातं आणि त्याच आधार कार्डद्वारे आपल्याला पैसे जे आहेत ते मिळतात. आणि म्हणूनच आपण काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपलं डी बी टी झालेलं आहे किंवा नाही, किंवा मग आधार लिंक केलेला आहे किंवा नाही अकाउंटला, तर ते चेक करून घ्या. ते जर नसेल तर ते सर्वात प्रथम लिंक करून घ्या आणि नंतर आपल्याला हे पैसे जे आहेत ते येणार आहे. आता बऱ्याच महिलांचे अगदी बारा हजार रुपयेसुद्धा येऊ शकतात, ज्यांना पहिल्यापासून पैसेच मिळालेले नाहीत, पण त्यांनी फॉर्म जो आहे तो जुलैमध्ये भरलेला आहे. तर अशा महिलांना पैसे जे आहेत ते लवकरात लवकर मिळून जातील, फक्त आपलं आधार लिंक जे आहे ते झालेलं पाहिजे. आता बा बहिणी बऱ्याच बहिणी ज्या आहेत त्या जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा बाद झालेल्या आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल किंवा मग त्यांची संपत्ती जास्त असेल तर अशा महिला बाद झालेल्या आहेत. आणि बऱ्याच जणींना हे कळून चुकलेलं असेल की आपल्याला आता लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही आहेत. तर अशा कोणत्या कोणत्या आहेत बहिणी, तर ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या पुढे आहे, ज्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे आणि त्याचबरोबर ज्या महिलांच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आयकरदाता आहे, तर अशा महिलांना मागच्या महिन्यापासूनच लाडकी बहीण योजनेचे पैसे येणं बंद झालेलं आहे. आणि त्याच कारणामुळे आपण आता अशा ज्या बहिणी आहेत तर त्यांनी काळजी करू नका, कारण की आपण निकष मोडून फॉर्म भरलेले होते आणि त्याच्यामुळे आपल्याला हे पैसे जे आहेत ते येत नाही आहे. आता याही महिन्यामध्ये बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असेल की याही महिन्यामध्ये काही महिला ज्या आहेत त्या बाद होतील का, मला मागच्या महिन्यामध्ये पैसे मिळाले तर या महिन्यामध्ये पैसे भेटतील किंवा नाही भेटणार. तर बघा, आता ज्या महिला काही महिला ज्या आहेत तर त्या जानेवारीमध्येच बाद झाल्यात, अजूनही चाचणी जी आहे ती चालू आहे, अजूनही चेकिंग चालू आहे. त्याच्यामुळे याही महिलांमध्ये जवळजवळ दहा ते वीस टक्के महिला ज्या आहेत तर त्यांना हे पैसे जे आहेत ते मिळू शकत नाही. म्हणजे जानेवारीमध्ये ज्या बाद झाल्या त्या तर बादच आहेत, पण फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा बऱ्याच महिला बाद होऊ शकतात. आपल्याला जर चार पाच दिवस होऊन गेले तरीसुद्धा पैसे जर जमा झाले नाही तर आपण सुद्धा समजून जा की आपण बाद झालेलो आहोत, आपल्याला या योजनेचे यापुढे पैसे मिळणार नाही. कारण सध्या चाचण्या ज्या आहेत किंवा चेकिंग जे आहे ते सुरू आहे आणि ही कामं जी आहे ती मोठ्या प्रमाणावर केली जात आहे. तुमचं नक्कीच उत्पन्न जर जास्त दिसत असेल, आता आपलं आधार कार्ड जे आहे किंवा पॅन कार्ड जे आहे त्याच्यावरती आपण किती कमावतो, आपल्याला किती पैसे येतो, कुठून काय होतं, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ते या गोष्टींवरती डिपेंड करतात, अवलंबून असतात. त्याच्यामुळे त्यांना सर्व कळतं, म्हणजे बँकेमध्ये सुद्धा सर्व कळतं की आपल्याला नक्की किती उत्पन्न आहे, आपण किती पैसा कमावतो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तिथे समजतात. आणि त्याच कारणामुळे आपण जर असं असेल की तुमच्याकडे भरपूर प्रमाणामध्ये पैसा असेल तर तुम तुम्हाला हे पंधराशे रुपये मिळू शकत नाही. कारण ही जी योजना आहे ती गोरगरीब आणि अविकसित महिलांसाठी आहे, ज्या अशा भागातून आहे की कुणाच्या तरी इथे जाऊन धुनी भांडी करतात, कुणाची तरी इथे जाऊन काही कामं करतात छोटी मोठी किंवा स्वयंपाकाची कामं वगैरे करतात, रोजंदारीची कामं करतात, एकमेकांच्या शेतावरती जाऊन कामं करतात. तर अशा ज्या महिला आहे, गोरगरीब गरजू महिला ज्या आहेत तर त्यांच्यासाठी ही लाडकी बहीण योजना जी आहे ती आहे. आणि त्याच्याचमुळे आपण या महिला ज्या आहेत तर यांना या योजनेचा जास्तीत जास्त फायदा व्हावा यासाठी सरकार प्रयत्न करत आहे आणि आजपासून पैसे पाठवायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.